पाहिजे. आणि तिसरं महत्त्वाचं हे आहे की परवाच आपल्या या ठिकाणी कॅबिनेटने एक निर्णय केलेला आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे गट क च्या ज्या जागा आहेत, या गट क च्या जागाही टप्प्याटप्प्याने पुढच्या 6 महिन्यामध्ये या सगळ्या जागा गट क च्या याही आपण MPSC कडे वर्ग करतोय. याचीही परीक्षा आता MPSC घेणार आहे. त्यामुळे या संदर्भात आता जी काही लोकांची मागणी होती की MPSC करावं, तोही आपण विषय केलेला आहे. त्याला 6-8 महिने याकरता म्हटलेलं आहे, कारण MPSC ला बरीच तयारी त्याकरता करावी लागणार आहे. पण MPSC हे मान्य केलं आहे, त्यांनी पत्र दिलेलं आहे की आम्ही हे करायला तयार आहोत आणि त्यानुसार राज्य सरकारने त्या संदर्भातला निर्णय घेतलेला आहे.
नमस्कार मित्रांनो, आपण आताच देवेन्द्र फडणवीस काय बोलले ते बघितलेलेच आहे, पण त्यासोबतच एक महत्त्वाची आणि आनंदाची बातमीसुद्धा. आपल्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण बॅच मोफत आहे. बघा, थर्ड टेट 2024, TET 2024, police भरती आणि एका मागोमागे एक सर्व विषय आपण दररोज सायंकाळी 5 वाजता मोफत घेत असतो. याच्यामध्ये बघा, शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TIT 2024, यामध्ये सर्व विषय 1099 रुपयात, त्यामध्ये टेस्ट सिरीज इन्क्लूड आहे. त्याच्यानंतर बघा, शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 999 रुपयात, याच्यामध्ये सुद्धा टेस्ट सिरीज इनबिल्ट आहे. पोलीस भरती संपूर्ण विषय 999 रुपयात टेस्ट सिरीजसह, सरळ सेवा भरती 999 रुपयात टेस्ट सिरीजसह आणि याच्यामध्ये सगळ्याच बॅचेसमध्ये टेस्ट सिरीज आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. यामध्ये संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स, ई बुक्स, PDF, मोफत टेस्ट सिरीज, मागील वर्षीचे झालेले सर्व सराव पेपर आणि व्हिडिओ डाउनलोड करून तुम्हाला ऑफलाईनसुद्धा बघता येतात. याचा कालावधी आहे 365 दिवस. कृपया व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक दिलेली आहे, लिंकवरून ॲप डाउनलोड करा आणि या संधीचा फायदा घ्या आणि बॅच परचेस करा. व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. धन्यवाद.